नेमकी काय प्रक्रिया?
बायोमायनिंग म्हणून जी प्रक्रिया आहे की जो लिगसी वेस्ट असतो त्या लिगसी वेस्टवर बायो रिमिडिएशन केलं जातं आणि त्यामधून तो कचऱ्याचं परत सेग्रिगेशन करून त्यामधून आर डी एफ बाजूला काढलं जातं, सी एन डी वेस्ट जे असेल ते बाजूला काढलं जातं, इनर्ट बाजूला काढलं जातं. अशा प्रकारे शास्त्रोक्त पद्धतीने त्यावर प्रक्रिया करून तो जो काही कचऱ्याचा ढीग आहे तो आपण त्याच्यावर शास्त्रोक्त प्रक्रिया करून ती जागा आहे ती जागा आपण रिक्लेम करणार आहोत.